आता तुम्हाला माहीत आहे माझ्याकडे खूप सारे गाऊन फिटिंग करण्यासाठी येत असते. तर चला आज सुद्धा आलेले आहेत गाऊन, तर तो कशी फिटिंग करते ते सुद्धा तुम्हाला दाखवत आहे. या ठिकाणी बघा आपल्याकडं 5-6 गाऊन फिटिंगसाठी आले आहेत. तर या ठिकाणी बघा आपण जिथं शोल्डर आहेत ना तिथं कट करून घेतलं आहे मोजून ना, कारण खूप सारं असं मोठं होतं शोल्डर. इथं जेवढी आपल्याला बाई पाहिजे आहे ना तेवढी मी इथं कट करून घेतली आहेत. बघा इथं छोटीच बाई पाहिजे होती फक्त 2 इंचाची, तर मी 3 इंच टोटल कट करून घेतलं होतं. बघा असं मध्यभागी एक कट द्यायचा आहे सेंटरला आणि बाई जॉईंट करून घेतलं बघा दोन्ही पण साईडनी. नंतर इथं बघा मापाचा जो गाऊन आला आहेत ना, जे हाताचं फिटिंग आहेत ना ते इथं टाकून घेतलं आहे आणि छातीचं पण बघा माप टाकून घेतलं आहे अशा पद्धतीने. आता गाऊन म्हणजे थोडासा लूजच असतो. बघा अशा पद्धतीने मार्किंग केलं आहे. आपण शिलाई मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं कापड आहे ते कट केलं आहे. आणि खालच्या साईडने सुद्धा बघा आपले घेराकडं 1 ते 2 इंच आपल्याला कमी करायचं होतं, तो सुद्धा मी इथं कमी करून घेतला आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच.